Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ट्रेड सर्टिफिकेट नसलेल्या दुचाकींची विक्री करणाऱ्या शोरूम्सवर तात्काळ कारवाई करण्याचे स्पष्ट आदेश दिलेत. मात्र या आदेशांची अंमलबजावणी करण्यात जळगाव आरटीओ विभाग पूर्णपणे अर्थपूर्ण अपयशी ठरलाय. मुक्ताईनगर येथील ओम श्री मोटर्स हिरो शोरूम संदर्भात वारंवार वृत्त प्रकाशित होऊनही आजतागायत कोणतीही कारवाई झालेली नाही. भुसावळ येथील चौधरी मोटर्स यांना दुचाकी विक्री परवाना 175 नंबरचं ट्रेड सर्टिफिकेट मिळालंय. त्याच नंबरच्या गाड्या मुक्ताईनगरमध्ये सुद्धा विक्री होत आहेत. मुक्ताईनगरचं काय, बोदवड, यावल, सावदा, रावेर एकच ट्रेड सर्टिफिकेटच्या गाड्या अनेक ठिकाणी कशा विकल्या जाऊ शकतात? आरटीओ विभागाचे नियम 1989च्या 44 नुसार एका जागेचं एकच ट्रेड सर्टिफिकेट असतं व त्यावर एकाच ठिकाणी दुचाकी विक्री करू शकतात. परंतु एकाच जागेवर, एकाच पत्त्यावर, एकाच नावानं अनेक ठिकाणी एकापेक्षा जास्त व्यवसाय प्रमाणपत्र देण्यात आलेत. आरटीओ विभाग असे परवाने देतात तरी कसे, असा प्रश्न उपस्थित होतोय. यावरून आरटीओ विभागाच्या ढिसाळ कारभाराचे व वशिलाधिष्ठित प्रशासनाचं दर्शन घडत आहे. बनावट स्टेट सर्टिफिकेटच्या आधारे आरटीओ विभागानं तपासणी दरम्यान कारवाई का केली नाही? आरटीओ अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार मुक्ताईनगरला जे ट्रेड सर्टिफिकेट दिलंय ते रिन्युअल सुद्धा बनावट जागेचं आहे. गट क्रमांक 576, प्लॉट क्रमांक 3-1 या जागेचं ट्रेड 047 नंबरचं असून त्या जागेवर 28 मार्च 2021 पासून याच जागेवर HDFC bank व राजश्री शाहू मल्टी कोऑपरेटिव्ह बँक चालू आहे. हे ट्रेड 047 नंबरचे असून या ठिकाणी 175 ट्रेड नंबरच्या गाड्या विकल्या जातात. आरटीओ विभागानं तरी देखील 2021 या ट्रेडला रिन्युअल 31 जुलै 2025 पर्यंत करून दिलंय. त्या जागेवर कुठलेही शोरूम नाही. तर मागील तक्रारकर्त्यांच्या म्हणण्यानुसार गट क्रमांक 561/1/2/38 या पत्त्यावर सुरू असून जितेंद्र सरोदे या मालकाची जागा असून कुठले व्हेरिफिकेशन न करता रिन्युअल नेमकं कुठल्या आधारे केलं, आर्थिक संबंधापोटी की राजकीय दबाव होता, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. ट्रेड सर्टिफिकेट शिवाय दुचाकी विक्री करणं हे कायद्यानं गुन्हा आहे. या प्रकारामुळं ग्राहकांची फसवणूक होण्याची शक्यता अधिक असते असं म्हटलं जातं. आरंभ पर्व न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.